नवी मुंबईतील गोठिवली येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता गुरुवर्य माधव महाराज घुले यांच्या काल्याचे कीर्तनाने व महाप्रसादाने सांगता झाली. सायंकाळी गावातून मिरवणूक काढण्यात आली. नवी मुंबईतील गोठवली गाव हे अध्यात्माचे गाव म्हणून ओळखले जाते. वर्षापासून म्हणजे 1936 साली या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. त्यावेळेला भारत स्वतंत्र झालेला नव्हता. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यावेळच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी छोटेखानी हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली. हे छोटंसं रोपटं हळूहळू वाढत गेलं. भारत स्वतंत्र झाला आणि पुन्हा हाच वृक्ष वाढत वाढत गेला. आज 88 वर्ष पूर्ण झाली. आज जरी आपण 21व्या शतकातले चाललो असेल तरीसुद्धा या गावामध्ये आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत आज अध्यात्माला मानणारा हा वर्ग आहे. आज या ठिकाणी या गावामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. एक वर्षापूर्वीच या गावामध्ये विठ्ठल रुक्माईचं अद्ययावत असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि याच मंदिराच्या आवारामध्ये 88वा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे हा संपन्न झाला. सर्व गावातील नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, या ठिकाणचे लहान मुलं असतील, महिला असतील, युवक वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी पुढाकार घेऊन हा अखंड हरिनाम सप्ताह त्यांनी पार पाडला. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगताच्या दिवशी म्हणजे सांगता समारंभ झाला, म्हणजे खासदार राजन विचारे यांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. याचबरोबर ग्रामस्थांनी ग्राममंडळाचे अध्यक्ष धोंडू म्हात्रे, उपाध्यक्ष जे एस म्हात्रे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेवक एम के मडवी, माजी युवा नगरसेवक करण मडवी, माजी नगरसेवक विनया मडवी, मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे तसेच ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
विठुरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत, तरी ग्रामस्थ मंडळातर्फे या सर्वांचे हार्दिक स्वागत.
ओके.
1936 साली या मंदिराची पहिल्यांदा स्थापना झाली आणि संपूर्ण गावकऱ्यांनी गेली 88 वर्ष याची सेवा केली. आणि आज तुम्ही बघितलं, 2 वर्षापूर्वी या मंदिराचा परत जीर्णोद्धार होऊन नव्याने हे मंदिर या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी समोरसुद्धा बजरंगबलीचं मंदिर आहे, समोर इतर विठ्ठल रखमाई आहे. आणि या गावामध्ये जे वातावरण जे आहे, मला वाटतं मी ज्यावेळेला 2014ला निवडून ज्यावेळेला आलो, तर मला वाटतं या मंदिरातसुद्धा आलो होतो, समोर गेलो होतो. आणि शेवटी या देवाच्या आशीर्वादामुळेच आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. गल्ली तो दिल्ली हा प्रवास आहे. तर सर्वांचा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद, विठ्ठलाचा आशीर्वाद, बजरंगबलीचा आशीर्वाद आणि मला वाटतं या गावामध्ये एक चांगल्या प्रकारे ही गावातली सर्व मंडळी 88 वर्ष सेवा करणं साधी गोष्ट नव्हे आणि सर्व गावाला एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आज हरिनाम सप्ताहाची सांगता या ठिकाणी झाली. आणि मी गावकऱ्यांनासुद्धा धन्यवाद देतो की एवढं मोठं मंदिर त्यांनी या ठिकाणी बांधलेलं आहे. मला वाटतं देवदेवतांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद, शेवटी जनतेचा आशीर्वाद हा सर्वात महत्त्वाचा असतो. आणि गेली मी सुद्धा जनतेची सेवा, जसं या मंदिरामध्ये 88 वर्षानंतर हे एवढं मोठं स्वरूप या ठिकाणी झालं, तसं मी 40 वर्ष या जनतेची सेवा करतो आहे. मी 4 वेळा नगरसेवक होतो, महापौर होतो, आमदार होतो, दोनदा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. जनता जनार्दनांच्यामुळेच मला मिळाली आणि त्याला ह्या थोरा मोठ्यांचा आशीर्वादाबरोबरच मला वाटतं देवदेवतांचा आशीर्वाद आणि त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत येऊन पोचलेलो आहे. आशीर्वाद शेवटी जनतेचा असायला पाहिजे. <laughs>
ग्रामस्थ मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की या अखंड हरिसप्ताहाला 88 वर्ष पूर्ण होतात आणि 88 वर्षामध्ये जे लोकांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून मदत केली. आज प्रति पंढरपूर हे गोठिवली गावामध्ये आज आलेलं आहे आणि एक मंदिर कसं असावं हे आम्ही नाही आहे. 11 दिवस कीर्तनकार, प्रवचनकार, भजन यांनी प्रत्येकाने या मंदिराची स्तुती केली की मंदिर कसं असावं आणि यातल्या मूर्त्या कशा असाव्या. खरोखरच एक भाऊक ज्या मूर्तीकडे आपले बघितल्यानंतर एक वाटतो की एक देवपण आहे आणि या देवपण आपल्या याच्यामध्ये उतरून जातो. अशा मूर्ती आपल्या गावामध्ये भेटलेल्या आहेत आणि लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. लोकांनी दान, मग चांदी असो, सोनं असू दे, वस्तू स्वरूपामध्ये असू दे, भरपूर या गावातील लोकांनी दान केलेलं आहे. युवकांचा आम्हाला चांगल्या प्रकारे आहेच, प्रश्नच नाही आहे, प्रतिसाद चांगला आहे. त्याच्यामध्ये अजून यायला पाहिजे. ज्या याच्यातून आम्ही पुढे आलेलो आहोत की या वयामध्ये, तर युवकांनी पण आता पुढची पिढी ही त्यांनी सांभाळायला पाहिजे की हे अखंड हरिनाम सप्ताह 100 वर्ष, आता 11 वर्ष राहत बाकी, 100 वर्ष वाटचाल आहे. तर युवकांनी जर उतरल्याशिवाय ते पुढचा प्रोग्राम होणार नाही ना, चांगले प्रोग्राम होणार नाही.
इवलेसे रोप लावियले द्वारा, त्याचा वेणू गेला गगनामध्ये, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कलियाशी आला. या आमच्या पूर्वजांनी या इथं हे रोपटं लावलं, त्याचा खरोखरच 88 म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीच्या कालामध्ये या ठिकाणी त्या पूर्वजांनी यांची अखंड हरिनाम सप्ताहाची स्थापना केली. ती स्थापना कशी केली? एक छोटासा इथं ज्ञानेश्वर माऊलींचं कागदावरचा फोटो होता, मूर्ती नव्हत्या, परंतु आमच्या गावाला थोड्याशा मूर्ती दिल्या. एक ठाण्यातला मोठा सेठ होता, त्याचं नाव त्याला मुलबाल नव्हतं, पण त्यांनी या छोट्या मूर्ती आणल्या होत्या आणि संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून असं अतिशय गोड पंगत बसवली होती की त्यांचं आता किती कौतुक करावा थोडंसं, म्हणजे आमचे पूर्वज ज्यांनी सांगितलं ते आम्हाला कळलं. ते जवळजवळ मालकरी असो, इथले अध्यक्ष असो, इथले सरपंच असो, या लोकांनी अतिशय कष्ट घेऊन हे रोपटं चालू ठेवलं आहे आणि त्याची जबाबदारी आमच्यावर आत्ता पडलेली आहे आणि ती आम्ही स्वतंत्रपणे करत असतो. आमचे धोंडू म्हात्रे अध्यक्ष आहेत. या अध्यक्षांनी अतिशय कष्ट करून स्वतःची तब्येतीची काळजी न घेता या ठिकाणी जेवढी शोभा आणली ती खरोखरच त्यांना किती धन्यवाद द्यावे हे थोडंच आहे. मी मनापासून त्यांना अभिनंदन करतो. स्वतःच्या पैशातून त्यांनी इकडं तिकडं कोल्हापूर असू दे, महाबलीपुरम असू दे, इथून ते हत्ती आणले, इथं प्रभावर चांदीची केली. लोकांच्याकडून त्यांनी 6 महिन्यामध्ये जवळजवळ 74 लाख रुपये जमा केले. ही काय विशेष हे नाही, मोठी त्याही कामगिरी केली आहे आणि त्यांची ओळख या MIDCमध्ये भरपूर आहेत. लोकांशी त्यांचा संबंध चांगला आहे. मी एकच प्रार्थना करतो, धोंडू म्हात्रेला विठ्ठल रुक्माई उदंड आशीर्वाद व आयुष्य देव हीच परमेश्वर.
ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष धोंडू म्हात्रे, उपाध्यक्ष JS Mhatre, सचिव ॲडव्होकेट महेश पाटील, सहसचिव आकाश पाटील, खजिनदार अशोक म्हात्रे, उपखजिनदार विजय मडवी, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व युवकांच्या माध्यमातून विशेष परिश्रम घेण्यात आले.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मी मोबाईल दे.